आदिवासी बहुल भागातील महिलांना बांबूच्या कंदील विक्रीतून नफा कमावता आलाय. याच प्रकारे ग्रामीण आणि आदिवासी भागातील रोजगार निर्मितीमध्ये बांबू उद्योग कसा हातभार लावू शकतो, आपला अनुभव नेमका काय सांगतोय?
बांबूचा वापर करून मोठ्या प्रमाणात आपल्याला रुरल लाईव्हलीहुड्स, रोजगार निर्मिती करण्यामध्ये एक मोठा संसाधन आहे.
बरोबर.
याच्यासाठी कॉमन फॅसिलिटी सेंटर्स जे निर्मिती करण्यात आलेलं आहे आणि ते पुढे सुद्धा त्याच्या संख्या वाढणार आहे.
हं, हं. हं, हं.
तर हा कॉमन फॅसिलिटी सेंटरच्या माध्यमातून स्थानिक लोकांच्या स्किल डेव्हलपमेंट करणे
हं, हं.
आणि त्यांना त्यांना आवश्यक असणाऱ्या इक्विपमेंट्स, टूल्स ही त्याच्यामध्ये उपलब्ध करून देणे, जेणेकरून त्या स्थानिक पातळीवर ते वेगवेगळ्या वस्तू ते निर्मिती करू शकतात आणि निर्मिती केलेल्या वस्तू हे आपल्याला एक ऑनलाईन प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून त्यांना आपण सहजपणे विक्री करू शकतो आणि त्याला मार्केट उपलब्ध करून देऊ शकतो.
हं. हं. हं.
म्हणजे common facility centre, skill development आणि प्रोडक्शन हे अशा प्रकारचं एक चेन निर्माण करून आपल्याला रुरल लाईव्हलीहुड्स निर्मिती करता येते.
हं. हं. हं, हं.
एक उदाहरणार्थ आता आपण 1-2 मिनिट पूर्वी बॅम्बू ट्री गार्ड बद्दल चर्चा केली.
हं.
तसं बॅम्बू ट्री गार्डच्या माध्यमातून आपल्याला सहजपणे 20,000 ते 25,000 लोकांना शाश्वत रोजगार निर्मिती आपल्याला रुरल एरियाजमध्ये निर्माण करता येते.
हं. बरोबर.
कारण आपल्याला करोडोमध्ये बांबू ट्री गार्ड्सची आवश्यकता राहणार आहे आणि याला वेगवेगळ्या कॉमन फॅसिलिटी सेंटर्सच्या माध्यमातून त्याच्या निर्मिती करता येईल.
हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
जसा वेगवेगळ्या आपल्या सणाचे देश आहे, तर आता आपण दीपावली साजरा करतोय आणि तिथे आकाश कंदील आणि अनेक वस्तू आपण बॅम्बूच्या माध्यमातून प्रोडक्शन करून रोजगार निर्मिती नक्की करू शकतो.
हं, हं. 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 हं.
याच्यामध्ये भरपूर पोटेन्शियल आहे.